नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवा दिवस, नवा विषय आणि नवं पत्रक पाहूया. आजचं नवं पत्रक काय आहे ते चला कम्प्युटर स्क्रीनवर. तर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या समग्र शिक्षा अंतर्गत हे पत्रक आपल्यासमोर पाहायला मिळत आहे. याचा विषय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या UDISE plus प्रणालीमध्ये शाळेच्या ठिकाणाची माहिती मोबाईल ॲपद्वारे नोंदवण्याबाबतचं हे पत्र आहे. आणि पत्रात सांगितलं आहे की केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने नवी दिल्लीच्या शाळेच्या ठिकाणाची अक्षांश व रेखांशची अचूक माहिती मोबाईल ॲपद्वारे नोंदवण्याकरता एक मोबाईल ॲप विकसित केलं आहे. ते ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून, मग तो मोबाईल अँड्रॉइड असो किंवा I O S अर्थात ॲपलचा असो, या दोन्हीसाठी ते कार्यरत आहे. अँड्रॉइडसाठी गुगल प्ले स्टोअर तर ॲपलसाठी ॲपल ॲप स्टोअरमधून हे ॲप आपल्याला डाउनलोड आणि इन्स्टॉल करता येईल. यावर एक मार्गदर्शकसुद्धा त्यांनी त्यासोबत जोडलेला आहे, ज्यामध्ये क्यू आर कोड दिला आहे अँड्रॉइडसाठी. हा क्यू आर कोड स्कॅन करून आपण आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल करू शकतो किंवा आपल्या प्ले स्टोअरमध्ये UDISE plus G I S असं सर्च केल्यानंतर प्ले स्टोअरवर हे जेव्हा आपण सर्च करू तेव्हा असा UDISE plus आणि लोकेशन असलेला एक आयकॉन आपल्याला पाहायला मिळतो, जे डेव्हलप केलेलं आहे नॅशनल इन्फॉर्मेटिक सेंटर यांनी. हे ॲप आपल्याला इथून इन्स्टॉल करायचं आहे. जर आपण ॲपल म्हणजेच I O एसचे युजर असाल तर त्याच्यासाठी सुद्धा एक क्यू आर कोड दिलेला आहे आणि सोबतच ॲपल प्ले स्टोअरवर, ॲपल ॲप स्टोअरवर असं सर्च केल्यानंतर आपल्याला या पद्धतीचं ऑप्शन पाहायला मिळतं, युटिलिटीज दिसतंय आणि गेट यावर क्लिक करून याला इन्स्टॉल करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला ॲप इन्स्टॉल करून पुढे काय करायचं त्याबद्दलची माहिती, एक ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरनी काय करायचं आहे आणि स्कूलनी काय करायचं आहे, तर आपण स्कूलबद्दल माहिती पाहूयात. स्कूल युजरनी लॉग इन करताना आपला UDISE code इथे एंटर करायचा आहे आणि आपला जो UDISE plus या पोर्टलला आपण जो पासवर्ड वापरतो तो पासवर्ड एंटर करून रिमेंबर मीवर राईट ठेवून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर शाळेला अशी आपली स्क्रीन पाहायला मिळते, ज्यामध्ये आपलं राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव पाहायला मिळेल. आपला UDISE कोड इथे पाहायला मिळेल. प्री प्रायमरी आहे का, क्लास किती ते किती आहेत, कॅटेगरी, मॅनेजमेंट, ॲड्रेस ही सगळी माहिती आपल्या शाळेची पाहायला मिळते. आणि not captured असं आपल्याला पाहायला मिळतं. मग त्यासाठी कॅप्चर लोकेशन यावर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण कॅप्चर लोकेशनवर क्लिक करू तेव्हा एक इन्स्ट्रक्शन आपल्याला पाहायला मिळेल की location must be captured within ten meters of the main entrance. आपलं जे शाळेचं मुख्य एंट्रन्स आहे तिथून दहा मीटरपर्यंत आपण हे असावं. ही पहिली इन्स्ट्रक्शन. जेव्हा आपण कॅप्चर लोकेशनवर क्लिक करू तेव्हा ते लोकेशन फेच करेल आणि आपला डेट अँड टाईम आपल्याला पाहायला मिळेल की कधी आपण ते फेचिंग केलेलं आहे. काही सेकंदांमध्येच आपल्याला आपलं लोकेशन इथे पाहायला मिळेल अक्षांश आणि रेखांशच्या स्वरूपात. हे झाल्यानंतर आपल्याला अपडेट बटनावर क्लिक करायची आहे. आपण जेव्हा अपडेट बटनावर क्लिक करू त्यानंतर आपल्याला चार फोटोज अपलोड करायचे आहेत. ते चार फोटोजमध्ये जो पहिला फोटो आहे तो आपल्या बिल्डिंगची जी मुख्य एंट्रन्स आहे, मेन गेट आहे, त्याचा एक फोटो राहील. त्यानंतर दुसरा जो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तो आपल्या शाळेची मुख्य इमारत, तिचा एक क्लिअर फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे याच ॲपमधून. आपल्याला आपल्या कॅमेऱ्यातून फोटो नाही काढायचा आहे, तर हे जे जी I S app आपण डाउनलोड केलेलं आहे, इन्स्टॉल केलेलं आहे आणि आपण जे ओपन करून वापरतो आहोत त्याच ॲपमधून हा फोटो अपलोड करायचा आहे. हे चारही फोटोज. त्यानंतर तिसरा जो फोटो आहे तो आणखी एखाद्या बिल्डिंगचा आपल्याला काढता येईल किंवा आपल्याकडं मुख्याध्यापकांसाठी स्वतंत्र रूम असेल तर तो फोटो. असा आपल्या शाळेचा हा तिसरा फोटो आपल्याला कॅप्चर करायचा आहे. आणि चौथ्या फोटोमध्ये प्लेग्राऊंड किंवा क्लासरूम आपल्या शाळेची दिसेल असा एक चौथा फोटो आपल्याला काढायचा आहे. हे चारही फोटोज आपल्याला या ॲपमधूनच काढून अपलोड करायचे आहेत. हे चारही फोटोज झाल्यानंतर आपल्याला ते फोटोज पाहायला मिळतील अशा पद्धतीने.
प्रत्येक फोटोवर क्लिक करून व्यवस्थित आहेत का ते नीट बघून घ्यावे. क्लिअरली दिसत आहेत हे सगळं आपण पूर्ण पाहिल्यानंतर चारही फोटोज व्यवस्थित दिसत आहेत याची खात्री झाल्यानंतर आपल्याला ते फोटोज सेंड करायचे आहेत. एकदा फोटो पाठवल्यानंतर आपल्याला जिल्हा लेवलवरून याला अप्रुव्हल मिळणार आहे, जसं आपल्या स्कूल पोर्टलचं अप्रुव्हल मिळालं त्या पद्धतीने. तर हा होता एक व्हिडिओ UDISE प्लसच्या जी I S कॅप्चरबद्दल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.